पंढरपुरामध्ये आमदार नेत्यांसाठीचं VIP दर्शन बंद करण्यात आलंय. आषाढी एकादशी वारीच्या पार्श्वभूमीवर VIP दर्शन बंद करण्यात आले. शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांच्याकडून VIP दर्शनासाठी दबाव टाकल्याचं पाहायला मिळालं. संतोष बांगर यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं VIP दर्शन बंद करण्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश दिलेत. देवाच्या देवाच्या VIP दर्शनासाठी समितीवर दबाव येत असल्याचा पर्दाफाश केलेला होता. VIP दर्शनासाठी शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी मंदिर समितीवर दबाव टाकला होता. एकवीस कार्यकर्त्यांना दर्शन दर्शन देण्यासाठी आमदाराचं मंदिर समितीला पत्र याची बातमी पुढारी न्यूजनं दाखवलेली होती आणि बातमीची दखल घेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी थेट विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला VIP दर्शन बंद करण्याचा आदेश काढून सूचना दिल्यात. दोन हजार दहा मधील शासन निर्णयानुसार सर्व भाविकांना एक समान दर्शन देण्याचा समितीला सूचना दिलेल्या आहेत. शासन निर्णयाचं उल्लंघन केल्यास राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच अन्वये कारवाई करण्याचा मंदिर समितीला इशाराही दिला आणि विठ्ठल भक्तांमध्ये त्यामुळे आनंदाचं वातावरण आता पाहायला मिळतंय. प्रतिनिधी माऊली डांगे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. माऊली, आपण बघतोय जिल्हाधिकाऱ्यांनी खरं तर हा महत्त्वाचा निर्णय दिलाय.
हा माधुरी, अगदी बरोबर आहे. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात, परंतु श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं VIP दर्शन बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले होते. देवाच्या VIP दर्शनासाठी समितीवर दबाव येत असल्याचा आरोप आपण पर्दाफाश पुढारी न्यूजने केला होता. VIP दर्शन दर्शनासाठी शिवसेना आमदार बांगर यांचा मंदिर समितीवर दबाव असल्याचं सांगितलं जात होतं. एकवीस कार्यकर्त्यांना दर्शन देण्यासाठी आमदाराचे मंदिर समितीला पत्रही दिलं होतं. बातमीची दखल घेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी थेट विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला VIP दर्शन बंद करण्याचा आदेश काढून सूचना दिल्या आहेत. दोन हजार दहा मधील शासन निर्णयानुसार सर्व भाविकांना एक समान दर्शन देण्याचा समितीला सूचना केलेल्या आहेत. शासन निर्णयाचे उल्लंघन केल्यास राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच अन्वये कारवाई करण्याचे मंदिर समितीला इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे.
नक्कीच
त्यामुळे आता भाविकांमधून आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच माऊली, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.